आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
तटकरे साहेब, तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय अध्यक्ष आहात, बाजूला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तुम्ही एक दो, दोन्ही शिस्तीने काम करणार आहे. परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये एक कोणी मी सांगू नये परंतु सांगतो, आपल्या नावाचा वापर करून एक पक्षामध्ये बेशिस्त वर्तन करणाऱ्यांची संख्या वाढलेली म्हणण्यापेक्षा एकच व्यक्ती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण दिलेला उमेदवार फार चांगल्या मताने निवडून येणार आहे. म्हणून म्हणून विरोधकांबरोबर संधान साधून राजन पाटील मालक व माझ्यावरती मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, खालच्या पातळीत भाषा वापरली जाते. ही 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 कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, एवढंच विनंती करतो आणि आपण त्याच्यावरती निर्णय घ्यावा एवढे सांगतो. माझे दोन शब्द संपले.
सरकारला लक्ष करत, यशवंत मानेला लक्ष करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जो कोण भूमिका घेईल त्याला त्याची जागा पकडण्याचं काम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपला सर्वांचा उत्साह पुढच्या कालावधीमध्ये अशाच पैकी अबाधित राहावा. कोणी कितीही वल्गना केल्या, कोणी कितीही वल्गना केल्या तरी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून अजित दादा जे उमेदवार देतील त्या चिन्हावरती प्रचंड मताधिक्याने तुम्ही सगळेजण निवडून आणाल असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण व्यक्त करतो. आपल्या सर्वांना.
तर कोण पट्ट्या म्हणला, आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवारांचा दौरा रद्द करा. अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा. माझा त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आला. आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुरंदर पुण्याला होता, एस पी कॉलेजला सभा आहे, ती आता सव्वीसला झाली. पंतप्रधानांचा सव्वीसला झाला तर ते देशाचे पंतप्रधान आहे, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावे लागतं. परंतु कोणी मध्येच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते ते कुत्र कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची पहिलं गाडी ओढताय, तू काय करतोय? तू देवळातली घंटा आणतो का?
त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट म्हणजे तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता, तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा. तुमच्या अर्थात त्यामध्ये माझी एवढीच विनंती आहे, आपल्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका. आपण राज्य.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.